तुम्हाला चिंतेचं कारण नाही, दुःखाचं कारण नाही. सुख आणायचं नाही, देवसुद्धा आणायचा नाही, फक्त गप्प बसा. तुम्हाला देव जर पाहिजे असेल फक्त गप्प बसा. पण माणूस काय गप्प गप्प बसू आणि मी गप्प बसू का, मी गप्प बसू का? <laughs> असं काय मग काय कर, काय मग काय करायचं ते कर मग. म्हणजे फक्त गप जरी बसलं तरी देव भेटतो बरं का. काय करू, काय नाही, गप बसायचं. असं संसारात गप बसलो पोट भरण का? संत गप बसले तर त्यांचं देव त्यांचं दास्यत्व करतो. आणि सून म्हणते मी काय करते, गप्प बसते. जमन का? नाही. म्हणून परमार्थ कसा आघात आहे, बुद्धीच्या पलीकडचा आहे बरं का. तो परमार्थ हे ज्ञान बुद्धीच्या पलीकडचं आहे. परंतु संत, आता तुम्हाला सांगतो, संतांचेही शब्दच असतात, आपले संत शब्दच असतात, बरोबर आहे ना. ते शब्द, जे शब्द संतांचे ते शब्द आपले. संत हे पांडुरंग हरी वासुदेव हरी म्हणतात, आपणही पांडुरंग हरी वासुदेव हरी म्हणतो. पण संतांचा बोलण्याचा भाव वेगळा आणि आपला बोलण्याचा भाव वेगळा. तुम्ही सवय लावून घ्या, विचार करा ना तुम्ही आता किती दिवस राहिलेत, हे असं कुठवर चालायचं, किती दिवस राहिलेत आता. आता बदल करा, सोयीत करून घ्या, नाही का, सोयीत करून घ्या. कशा करता तुम्ही स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करता? कुणाकरता आयुष्याचं तुमचं कोणी आहे? तुमचं कोणी विचार करतं? तुमच्याबद्दल कोणाला आदर आहे? तुमच्याबद्दल कोणाला प्रेम आहे? तुमचा शब्द कोणी ऐकतो? मग कशा करता, कशा करता? तुम्हाला काय करायचं त्याचं? काय तुम्हाला काय करायचं त्याचं? आता मग जा मग. म्हणून कसं आहे, भगवंताचं नाम घेतलं, भगवंत काय नाही, फक्त भगवंताचं नाम घ्यायचं, इतका परमार्थ सोपा आहे. फक्त भगवंताचं ठाईचं बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. नाही का? आवडीने प्रेमाने भजन, भजन प्रेमाने करा, निश्चय पाहिजे. डोक्यात सकाळी सांगितलं, चित्तात कोणताही विचार नको, आतले विचार बाहेर काढायचे, आतले विचार चित्तात विचार शिरूनच द्यायचा नाही. एक धरला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, माझे चित्त तुझे पायी, राही ऐसे करी काही, धरोनिया बाई भवा तारी तातारा. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याचे खाणी, मुकुट सकळा म्हणी धन्य तुझी विठोबा. धन्य येतो, आपली आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कोणीच नाही, काहीच नाही.
धन्य तुझी विठोबा करिया तिमिराचा नाश. पुढं काय? उदय होऊन प्रकाश करिया तिमिराचा नाश. बाबांनो नाही परमार्थ कळायचा, पण मला तर नाही राग, मला स्पष्ट दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय, पण जाऊ द्या आता काय करायचं नाही का. दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा, इस चेहरे ने लाखों को लूटा. पिक्चरमधलं गाणे. पण आपलं काय करायचं, कुठलं असू द्या, आपलं फक्त ज्ञान पाहिजे. दिल सच्चा और चेहरा झूठा, इस चेहरे ने लाखों को लूटा. असं अखंड भजन चाललं पाहिजे. अखंड भजन, अखंड तुझी प्रीती, अखंड तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती. अशी संगती मागितली. रंग असं रंगून जायचे. हरिभजना जो रंगतो, रंगायचे. काय करायचं आहे? हरिभजनामध्ये रंगायचं आहे. नाही, आणि त्यालाच हरिभजन म्हणतात. रंगलं पाहिजे माणूस, पण चित्त लागलं पाहिजे. चित्त जर बाहेर असेल तर चित्त माणूस कसा रंगन, हां, कसा रंगन त्याला माहीत नाही याचा परिणाम काय. विष खाल्ल्यावर काय होतं, विषाचा परिणाम काय? मग आतमध्ये देव आहे आणि बाहेर कशाला तरफडायचं? हेच माऊलीने सांगितलंय. आतमध्ये सुखाचा समुद्र आहे, आतमध्ये पाहिजे ते आहे, आतमध्ये जो तुम्हाला पाहिजे तो आहे. सर्वात मोठा आपल्या आतमध्ये आहे. बाहेर कशाला जायचं? बाहेर जायची गरज. तैसे विचारिता निरसले, ते प्रपंच सहज सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी असे. नाही का? भांड्यातलं किटलीतलं दूध किंवा पाणी ओतून दिलं तर किटलीत काय राहिलं? तैसा बुद्धीतला प्रपंच टाकून दिला तर बुद्धीत काय राहिलं? तैसा प्रपंच सांडून द्यावा आणि मग परमार्थ हा जोडावा. तसं काय करायचं आहे? हे टाकून द्यायचं आहे, नाही का? त्याच्याशिवाय अजून आहे नाही का? आता ते काय, हां, अर्जुना तया नाव ज्ञान किती सुंदर आहे. मज समग्रा ते जाणशी आईशी, आपल्या तळहातीचे रत्न जैसे. हो, ज्ञानेश्वरी म्हणजे अगदी साक्षात ज्ञान, लुसलुशीत अशा प्रकारे ज्ञानाच्या हिरव्यागार गवताच्या जशा पेंड्या, नाही का, लुसलुशीत, नाही का? म्हणून मज समग्रा ते जाणशी आईशी, एक एक अक्षर, एक एक अक्षरात असे माझे रमाकांत.
काय सांगितलं? मज समग्राती जाणशी अशी, आपल्या तळहातीचे रत्न जैसे, तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानाशी. हे तर मनुष्य विज्ञाने काय करावे नाही का? ऐसे घेशे जरी मनोभावे तरी पै तेचे सांडावे लागे आती. अर्जुना तया नाव ज्ञान, बरोबर आहे का? हे प्रपंच हे विज्ञान, ते तर सत्यत्व बुद्धी अज्ञान हे जाण. अर्जुना तया नाव ज्ञान, तया नाव ज्ञान आत्म्याला, प्रपंच हे विज्ञान, आणि त्या प्रपंचाच्या ठिकाणी ते तर सत्यत्व बुद्धी अज्ञान हेही जाण. मग अज्ञान अवघे करपे, अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, ज्ञान ते सुरपे होऊन जाईजे. त्याच्या आधी काय? अर्जुना तया नाव ज्ञान, प्रपंच हे विज्ञान, ते तर सत्यत्व बुद्धी अज्ञान ही जाण. नाही का? म्हणून काय होतं? अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, आणि ज्ञान ते सुरपे होऊन जायचे. काय डोकं चक्कर कसं का? डोकं चक्कर नाही होईन तर राहीन का? चक्कर नाही होईन तर राहीन डोकं? मग कसं या बुद्धीने तरी मोले मदिरा काय, मदिरानंदी नाचे गाय, जेणे ब्रह्मरस सेविला आहे तो केविला आहे आवरीला, ब्रह्मरस घे काढा. हां, ब्रह्मरस घे काढा, तेने पिढा वारील, पथ्यना विठोबाचे अनेक वाचे न सेवी, अनेक वाचे न सेवी. पथ्य नाम विठोबाचे अनेक वाचे न सेवी, आणि मग ब्रह्मरस घे काढा, तिने पिढा. थोडा दुःख घालवायचं ना, दुःख घालवायचं ना, सुख पाहिजे ना, मग ब्रह्मरस घे काढा, तिने पिढा वारील, पथ्य नाम विठोबाचे. काय पथ्य नाम विठोबा अनेक वाचे न सेवी. अनुदिन अनुतापे तापलो राम राय. पश्चाताप होतो का? अनुताप होतो का? अनुतापाविना भाव कैसा राही, अनुभवे पाहे शोधून घ्या. अनुदिन अनुतापे तापलो राम राया, तुझ विन शिन होतो धाव धाव रे दयाळा. अनुदिन अनुतापे तापलो राम राया, तुझ विन शिन होतो धाव धाव रे दया. म्हणून नातं त्या भगवंताशी जोडा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयांजवळी.
वाराणसी तीर्थक्षेत्र नाश आहे. अविनाशाशी पाहे नाश काही. तिची काशीपुरी तीर्थक्षेत्र. नित्य नाम घोष जयाचे मंदिर. मंदिर आहे. हा मसलमाटा करून टाकलाय. हे मंदिर आहे. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. जशी उसात भोसा कर, तसा देहात परमेश्वर. देह देवाचे मंदिर. जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी. दुधामध्ये लोणी, तैसा देही चक्रपाणी. तुका सांगे मूढजना, देवदेही का हो पाहना. नाही का?